Pune Kalyani car अपघात प्रकरणी मोठी अपडेट समोर येते, ती म्हणजेच अपघातातील आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांची गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. एस के अग्रवाल जबाब देण्यासाठी पोलीस आयुक्तालयात दाखल झालेत. सुरेंद्र कुमार यांनी छोटा राजनची मदत घेतल्याचा आरोप शिवसेनेचे नेते अजय भोसलेंनी केलेला होता आणि त्या प्रकरणी ही चौकशी सुरू झालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेत्रे. अरुण, काय ताजे अपडेट आहेत?
तिला छोटीशी दुरुस्ती करावी लागेल, ते म्हणजे की जुनं छोटा राजन किंवा त्यावेळेचं गोळीबार प्रकरण या संदर्भात ही चौकशी नसून ही चौकशी एक परवाच्या अपघाताच्या संदर्भातली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचा नातू, अल्पवयीन नातू, त्याने हा अपघात घडवला आणि तो सध्या बाल निरीक्षण गृहामध्ये आहे. त्याचप्रमाणे विशाल अग्रवाल जो या अल्पवयीन मुलाचा वडील आहे, तो त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि याच गुन्ह्याच्या अनुषंगाने एस के अग्रवाल यांच्याकडे काय माहिती आहे, उदाहरणार्थ कोर्टामध्ये पोलिसांनी मागणी केली होती की विशाल अग्रवालचा मोबाईल हस्तगत करायचा आहे. विशाल अग्रवालने जे त्या मुलाला पैसे दिले होते किंवा डेबिट क्रेडिट कार्ड वापरण्यासाठी दिले होते त्याविषयी माहिती घ्यायची आहे. आणि एकूणच या गुन्ह्याच्या संदर्भात आणखी काही गोष्टींची माहिती आवश्यक आहे आणि त्याचा तपास करण्यासाठी म्हणून त्याची कोठडी घेतली. आणि त्याचप्रमाणे आता कुटुंबातील एक महत्वाचा भाग म्हणून किंवा कुटुंब प्रमुख म्हणून एस के अग्रवाल जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेमध्ये त्यांचा जबाब नोंदवून घेण्याचं काम सुरू आहे.
निश्चित. धन्यवाद अरुण, ताजे अपडेट देण्यासाठी. या अपघाताप्रकरणीच अधिकची माहिती घेण्यासाठी, अधिकची चौकशी करण्यासाठी गुन्हे शाखेनं त्याच्या आजोबाला बोलवल्याची ही माहिती मिळते. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांची गुन्हे शाखेकडून सध्या चौकशी सुरू आहे.